आज आपण करणार आहोत मिक्स भाजी म्हणजेच Bhogichi bhaji. खूप सोपी आहे आणि आमच्या बीडकडची पद्धतीने मी तुम्हाला भाजी करायची सांगणार आहे. अगदी सोपी आहे, म्हणजे आपले जे नवीन धान्य आलेलं असतं, नवीन भाज्या आलेल्या असतात त्याची ही भाजी आपण करत असतो. यामध्ये सगळं आपण मिक्स भाज्या आहेत त्या शिजवतो एक सोबत, खूप सुंदर होते आणि आमच्याकडे याला Bhogichi bhaji म्हणतात. तुमच्या इकडे याला काय म्हणतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आपण रेसिपीला स्टार्ट करूयात. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. आपण भाकरसुद्धा यामध्ये दाखवलेली आहे. तर भाजी करण्यासाठी आपण सगळ्यात पहिल्यांदा अर्धी वाटी खोबरं छान असं बारीक कट करून घेतलेलं आहे, स्लाइस करून घेतलेले आहेत. त्यामध्ये अर्धा इंच आलं टाकायचं आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि एक ते दोन तीळ यामध्ये टाकायचे आहेत आणि हे मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे. भाजी करण्यासाठी इथे आपण वालपापडी, वांगे, गाजर ते सगळं कट करून घेतलेलं आहे. त्यासोबत बटाटा, वाटाणा आणि वांगेसुद्धा कट करून घेतलेले आहेत. इथे मी हे रात्री शेंगदाणे भिजत ठेवले होते. जर तुम्ही गरम पाण्यामध्ये एक अर्धा तास जरी भिजत ठेवले तरी पण चालेल किंवा हे ऑप्शनल आहेत, तुम्ही टाकले तरी चालतील किंवा नाही टाकले तरी पण चालतील. त्यानंतर आता आपण भाजी करून घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे, त्यात एक चमचा जिरे आणि एक चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी छान फुलली की त्यानंतर त्यामध्ये आपण जिरे टाकलेले आहेत. हे वाटण आहे ते त्यामध्ये टाकायचं आणि छान असं परतून घ्यायचं आहे लाल होईपर्यंत. आता आपलं जे खोबरं आहे ते छान असं लाल झालेलं आहे. त्यामध्ये सुके मसाले टाकायचे. अर्धा चमचा हळद, एक चमचा कश्मीरी रेड चिली पावडर, एक चमचा तिखट मिरची पावडर आणि एक चमचा कांदा लसूण मसाला. हे सगळे मसाले टाकून एकदा मिक्स करून घ्यायचं आहे छान. यामध्ये आपण धना पावडर, जिरे पावडरसुद्धा टाकू शकतो. त्यानंतर इथे ही भाजी आहे ती पूर्ण स्वच्छ एक ते दोन पाण्याने धुवून याला एक ते दोन मिनटं असंच परतून घ्यायचं आहे. त्यानंतर एक चमचा मी इथे मीठ टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ टाका आणि दोन ते तीन मिनटं अशीच वाफवून घ्यायची आहे. आता वाफवून झालेली आहे भाजी, एकदा मिक्स करून घ्यायची आणि त्यामध्ये मी इथे गरम पाणी टाकलेलं आहे दीड ग्लास. तुम्हाला जेवढी भाजी पातळ हवी आहे तेवढं तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. मी इथे दीड ग्लास गरम पाणी यामध्ये टाकलेलं आहे आणि यावरती झाकण ठेवून भाजी दहा ते पंधरा मिनटं स्लो गॅसवरती शिजवून द्यायची आहे. दहा ते पंधरा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मस्त असं तरी आलेली आहे भाजीला आणि छान अशी शिजलेली देखील आहे. आणि यामध्ये आता आपण वरून तीळ टाकणार आहोत, अख्खी तीळ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि गॅस ऑफ करणार आहोत. खूप सुंदर मस्त भाजी आपली तयार झालेली आहे. त्यासोबत आपण बाजरीची भाकर करण्यासाठी पीठ चाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे मळून घ्यायचं आहे. खूप जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही, मीडियम असं मळून घ्यायचं. मळून झाल्यानंतर आता आपण भाकर थापून घेणार आहोत. एक गोळा करून मी मीडियम अशी भाकर थापून घेतलेली आहे.
तुम्ही बघू शकता भाकर थापून झाल्यानंतर यावरती आपण तीळ टाकणार आहोत. भोगीच्या भाजीसोबत तिळाच्या भाकरीचा मान असतो, त्यामुळे आपण तिळाची भाकर करणार आहोत. तीळ यावरती चिटकून घ्यायचे. त्यानंतर भाकर अलगद हाताने दोन्ही हाताने तव्यावरती टाकायची. तवा छान असा मस्त गरम करून घ्यायचा. त्यानंतर पाणी लावायचं आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा तीळ लावून घ्यायचे आणि ते व्यवस्थित चिटकतात पाण्यामुळे. भाकर आता एका साईडने झाली की दोन ते तीन मिनिटानंतर ती पुन्हा एकदा पलटून घ्यायची. दुसऱ्या साईडने झाली की पलटल्यानंतर आता भाकर आपली फुगायला स्टार्ट झालेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी टम्म आपली भाकर फुगलेली आहे आणि आपल्या भोगीच्या भाजीसोबत बाजरीची भाकरसुद्धा तयार आहे. खूप सोपी रेसिपी आहे. तुम्ही नक्की एकदा भाजी ट्राय करून बघा. तुम्हाला भाजी कशी वाटली मला हे कमेंट करून सांगा. आणि आपण हे तिळगुळ लाडूसुद्धा केलेले आहेत, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. ती ही रेसिपी नक्की बघा, खूप सोपी आहे. अगदी पाच मिनिटात लाडू तयार होतात. Anisha's Recipe Marathi मध्ये तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला भाजी कशी वाटली. आपली भाजी तयार आहे आणि मस्त त्याला तरी आलेली आहे, तुम्ही बघू शकतात. Thank you.